वाव मम्मी, काय करते?
तिळाचे लाडू.
वाह,
काय
काय काय टाकले यात?
तीळ घेतले दीड वाटी, दीड वाटे दीड वाटी गूळ घेतलाय,
हम्म. हम्म. हां.
शेंगदाणे घेतले थोडे, आणि हा आणि हे
हां. म्हणजे जेवढे तीळ तेवढाच गूळ.
तेवढाच गुळ आणि शेंगदाणे तुम्हाला आपल्या आवडीनुसार टाकायचे. कोणाला जास्त लागतात, कोणाला कमी लागतात.
अच्छा.
आता आणि ही एकदा मग असं मोठ्या गॅसवर करायचं आणि ही असं मेल्ट करून घ्यायचा पूर्ण गूळ. आणि मेल्ट करत असताना मग परत बारीक गॅसवर ठेवायचा. आता हे आपला पूर्ण मेल्ट झालेला आहे,
हम्म. आज तर मला माझे फेवरेट लाडू ते.
पूर्ण मेल्ट. हा आपण देवाला पण दाखवायचं आहे ना.
हम्म.
आता हे मेल्ट झालंय. तुम्हाला लाडू बा बांधता येत नसतील समजा, तर तुम्ही ती वाटी कुठे गेली आपली, नाही तर अशा चमच्याने लाडू बांध, ज्यांना कोणाला लाडू बांधता येत नसतील ना, मी ही गूळ खिसलेलीच घेते.
हम्म.
त्यांनी काय करायचं, ह्या चमच्यात अशा चमच्यात हे टाकायचं. गॅस कमीच ठेवायचा. गॅस कमी ठेवून हे असं चमच्यात टाकायचं आणि असा हा चमचा आदळायचा. लाडू जरी तुटला तर परत करायचा, आदर आदळायचा. बघा नुसते दीड वाटीत भरपूर लाडू होते. हे बघा
हम्म.
कसा दिसतोय लाडू म्हणून.
छान. वाह वाह वाव, कसले भारी झाले.
ज्यांना वळता येत नाहीत ना त्यांनी असे चमच्यानी करायचे. हातानं पण वळता येतात, पण थोडं पोळतात म्हणून मी पण चमच्यानी करते. थोडंसं दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊ आपण. किट्ट्या काय झालं, तुला पाहिजे का तिळाचा लाडू? जोपर्यंत लाडू होत नाहीत ना गॅस बारीकच ठेवायचा, खूप बारीक.
तुझ्या मैत्रीण वैष्णवीला पण आवडतात का नाही मग माझ्या हातची?
हो. हो का, आमचा किट्टू इथं चढायलाय.
किट्ट्या खाली हो, पोळल तुला. किट्ट्याला काढ ग. किट्ट्या पोळला.
हा, कसं बघत.
बघतोय कसं बघतोय. <laughs> झाले लाडू करून.
भरपूर लाडू झाले.
दीड वाटीत लाडू आहे ती. फक्त दीड वाटी लाडून दीड वाटी गुळ. पोळतंय हे हातानं सुद्धा होतंय हे.
बंद कर.